सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी मौजे देऊळगाव राजा तालुक्यातील खडकपूर्णा धरण कमानपासून जवळ मेहुणा राजा शिवारात जलाशयाच्या काठी दुपारी अवैध रेती उत्खनन प्रतिबंधक पथकास चार अवैध रेती उपसा करणाऱ्या बोटी जलाशयातून आणलेली रेती काठावर आणताना आढळून आल्या. सदरील बोटीवर दहा ते बारा मजूर होते. त्यांनी बोटी पळवायचा खूप प्रयत्न केला, परंतु पथकातील ग्राम महसूल अधिकारी व महसूल सेवक यांनी पाण्यात उतरून जाऊन त्या बोटी ताब्यात घेतल्या. त्यानंतर त्यांनी बोटीमधील मजुरांना पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु ते पाण्यातून पलीकडे उडी मारून पसार झाले. सदरील बोटींना पाण्यातून बाहेर काढणे अशक्य असल्यामुळे त्यांना त्याच ठिकाणी काठावर जिलेटिनद्वारे नष्ट करण्यात आले. सदरील कारवाई माननीय जिल्हा अधिकारी किरण पाटील यांच्या व माननीय उपविभागीय अधिकारी सिंदखेड राजा संजय खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार देऊळगाव राजा वैशाली डोंगरजाळ, नायब तहसीलदार सायली जाधव, मंडळ अधिकारी रामदास माटे, ग्राम महसूल अधिकारी कृष्णा खरात, सुमित जाधव, संजय बराडे, सरिता वाघ तांबे, श्री रगडे, शिपाई ताटे व महसूल सेवक खंदारे, सचिन पुरी, विठ्ठल हरणे, मारुती बंगाळे, कविता खरात, सची बंगाळ, पवन देठे, वैशाली देशमाने यांनी पार पाडली. यावेळी खडकपूर्णा प्रकल्पाचे स्मित एसनसुरे व त्यांचे कर्मचारी तसेच पोलीस कॉन्स्टेबल श्री चव्हाण व श्री वाळ उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.